झाला टोमॅटो शेतकरी प्रक्ष प्रशिक्षणाच्या बाबतीत तो अत्यंत चांगला कार्यक्रम झालेला आहे, कारण शेतकऱ्याला अत्यंत इन इत्यंभूत, अतिशय तंत्रपूर्ण अशी अत्यंत आवश्यक अशी कमर्शियल प्रोफेशनली शेती ही पारंपरिक नसून तंत्रप्रधान आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आणि कोणत्या खताचा वापर किती करावा, अ- अनावश्यक खताचा वापर टाळणे किंवा पाण्या, जसं की soil is a living entity असं म्हटलं जातं की जमीन ही सजीव आहे. मग त्या सजीव जमिनीमध्ये सर्व आ- अन्न घटक म्हणा किंवा बा बायोलॉजिकल जी अ, खतं जी आहे, जैविक खतं वगैरे यांचा वापर किंवा पाण्याच्या बाबतीत की water is a golden liquid असं पण म्हटलं जातं की पाण्याचा वापर व शेतीचं क्वालिटी कंट्रोल व जास्तीत जास्त उत्पादन, रोग नियंत्रण, तण रोग नियंत्रण, कीट कीट कीड नियंत्रण आणि यांचं इतकं अत्यंत चांगलं अ, मार्गदर्शन शेतकऱ्याला झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे FruitwalaBagayatdar यांनीही म्हणजे त्यांनी शेतकरी अ, FruitwalaBagayatdar संघटना प्रायव्हेट लिमिटेड त्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत अ, हा एक चांगला कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि अशा कार्यक्रमाची अतिशय गरज आहे, कारण शेतकरी हा दिवसेंदिवस शेतकरी अनावश्यक गोष्टीचा वापर करून शेतकरीचं इनपुट्स जास्तीत जास्त प्रोडक्शन कॉस्ट वाढत आहे आणि शेतकऱ्याला जे उत्पन्न मिळायला पाहिजे, ज्याला असं म्हटलं जातं की the cost should cover the cost of production आणि it should leave some margin to the farmer. अशा पद्धतीनं शेतकऱ्याला जे उत्पादन मिळायला पाहिजे होतं अपेक्षित, ते उत्पादन शेतीचा अनावश्यक खर्च वाढतो अ, आणि शेती ही पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे, रोग, पाऊस, हवामान वगैरे. आणि आत्ता जे टेम्परेचर वाढत आहे, टेम्परेचरचे भयानक परिणाम किंवा दुष्परिणाम किंवा पाऊस कमी किंवा जास्त पाऊस यामुळं शेती ही प्रिकरियस म्हणजे अनप्रेडिक्टे अनप्रेडिक्टेबल अशी शेती झालेली आहे की शेतीचं भाकीत आणि शेती फायदेशीर होणं ही अतिश अत्यंत अवघड आहे. पण या ठिकाणी शेतकऱ्यांना इतकं चांगलं मार्गदर्शन पोटतिडकीनं आणि या ठिकाणी जे तज्ज्ञ लोक भाषण देण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जे तज्ज्ञ लोक आले होते त्यांनी इतकं चांगल्या पद्धतीचं आणि इतकं सूक्ष्म असं मायक्रो लेवलचं त्यांनी अ, मार्गदर्शन केलेले आहे. खंडाळा तालुका कृषी अधिकारी, बी डी ओ साहेब आणि अ, या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने हे कार्यक्रम, आजचा कार्यक्रम हा अत्यंत लक्षणीय व अ, दीर्घकाळ अशी लक्षात राहील असा झालेला आहे. आणि असे कार्यक्रम होऊन शेतकऱ्याला जागृत करणं व शेतकऱ्याला संज्ञान करणं व शेतीविषयक अधिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ही इस्रायलच्या धर्तीवर इथला आधुनिक शेतकरी बनवणं ही आजची काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं अ, बागायतदार अ, यांनी अ, FruitwalaBagayatdar यांनी घेतलेलं पाऊल, उचललेलं पाऊल निश्चितच भूषणास्पद आहे आणि अ, अ, हे यामुळे शेतकऱ्याला व शेतीला योग्य दिशा मिळेल असं मला विश्वास वाटतो.